नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 21 आणि 22 तारखेला सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा हक्काचं मैदान पेडगाव हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव विनायक शेठ देशमुख, सरकार लेंगरे, गोल्ड उद्योजक आणि बैलगाडी क्षेत्रातील एक मोठे बैलगाडा मालक विनायक दादा हे आधीच एका मुलाखतीमध्ये बोलले होते की मी काहीतरी मोठं बक्षीस ठेवणार आहे. तर मित्रांनो, नक्की काय आहे ते बक्षीस? खरंच दादा दिलदार मानाचे व्यक्तिमत्व आहेत. बकासूरचे सुद्धा मित्रांनो मोठे फॅन्स आहेत. स्वतःच्या नंदींवरती जेवढं प्रेम करतात तेवढंच प्रेम ते दुसऱ्या नंदींवर देखील करतात. तर विनायक दादा यांनी सलग 2 दिवस जो बैल ओपन किंवा आदत मैदानामध्ये एक नंबर करेल त्याला विनायक शेठ देशमुख यांच्याकडून तब्बल 1 लाख रुपयाचा इनाम आहे. तर मित्रांनो, खरंच ही बैलगाडा मालकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर खरंच विनायक दादा यांचासुद्धा धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूया सलग 2 दिवस कोण एक नंबर करतोय. नक्की कमेंट करून सांगा कोण एक नंबर करू शकतो. धन्यवाद.